लाडक्या बहिणी आज प्रचंड खुश. डिसेंबरचा हप्ता खात्यात जमा झालाच होता की लगेच जानेवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे. लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ, ज्यांनी डिसेंबरचा हप्ता झाल्यावर लगेच जानेवारीचा हप्ता सुरू करून टाकला. बँकांना अर्जंट आदेश दिले. बारा जिल्ह्यात आज पैसे येणार आहे, ज्याची यादी देखील जाहीर. कोणत्याही क्षणी जानेवारीचा हप्ता पडल्याचा मेसेज येणार, पण त्याबरोबर आणखी तीन योजनांचे तीन मेसेज देखील येणार. आज बहिणींना पंधराशे रुपये जमा झाल्याचा एक मेसेज, लगेच आठशे तीस रुपये जमा झाल्याचा, लगेच एक हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, चौथा मेसेज दहा हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. ज्या बहिणीकडे आधार कार्ड आहे त्यांनी आता दहा हजार रुपये देण्याचं ठरलेलं आहे आणि जर पोस्टात खातं असेल तर तुमच्या मोबाईलवर दोन मिनिटात पंधरा हजार जमा झाल्याचा मेसेज आता येणार आहे. बहिणींना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणारी एक योजना सुरू झालेली आहे आणि ज्या बहिणींचं पोस्टात खातं आहे त्यांना दहा हजार अधिक पंधरा हजार देखील आता मिळणार आहे. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा. तीस सेकंदात मोबाईलवर एक फॉर्म भरून तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा अठरावा हप्ता अर्जंटमध्ये संपला आणि लगेच एकोणीसावा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिले. त्याबरोबर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील बहिणींना एक वचन दिलेलं आहे. ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम अशीच सुरू राहणार, कुठेही खंड पडणार नाही, असे एकनाथ शिंदे यांनी वचन दिले. कारण की आता लाडकी बहीण योजनेचा अठरावा हप्ता संपला, एकोणीसावा हप्ता सुरू झालाय. आता ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांना दहा हजार रुपये लगेच मिळणार आहे. पोस्टात खाते असणाऱ्या महिलांसाठी तर मोठी खुशखबर, पंधरा हजार रुपये आता मिळणार आहे. मोबाईलवर एक छोटासा फॉर्म कसा भरायचा ज्याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. केंद्र शासनाची दहा हजार रुपये मिळणारी एक योजना आहे, पण त्याआधी दोन अशा योजना आहेत ज्या राज्य सरकारने पूर्वीच सुरू केल्या होत्या, पण महिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि ज्यामुळे आता महिलांना आठशे तीस आणि हजार रुपये असे अठराशे तीस रुपये तब्बल त्या ठिकाणी मिळणार आहे. अर्जंटमध्ये तुम्ही जर माहिती समजून घेतली तर बारा तासाच्या आत हे देखील योजनांचे पैसे तुम्हाला आता मिळणार आहे. आधार कार्डवरचे दहा हजार रुपये कसे मिळवायचे याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी आपण सांगणार आहोत. आज महिलांसाठी चार मोठ्या खुशखबर आहेत, पण एक वाईट बातमी देखील आहे. तर त्या वाईट बातमीने आपण व्हिडिओला सुरुवात करतोय आणि लगेच जानेवारीचा हप्ता कोणत्या बारा जिल्ह्यात दहा हजार रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे, आठशे तीस आणि हजार रुपये कोणत्या दोन योजनांचे आहे आणि जानेवारीचा हप्ता कोणत्या बारा जिल्ह्यात चालू झालाय, लक्षपूर्वक ऐका. पण त्याआधी पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की ते असं म्हणाले की कोणत्याही योजनेसंदर्भात असे फोन आले तर त्याला उत्तर देऊ नका. कुठल्याही बँक खात्याच्या संदर्भात कोणत्या बँकेतून फोन आला तर त्यालाही उत्तर देऊ नका. कुठल्याही मेसेज आला तर त्या लिंकवर क्लिक करू नका. तर ही माहिती पोलिसांनी दिलेली आहे. जे पैसे सरकारमार्फत महिलांना दिले जातात किंवा कोणत्याही योजनेचे दिले जातात तर ते डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून दिले जातात. म्हणजे ज्या लाभार्थ्याचा आधार कार्ड ज्या बँक खात्यात जोडलेला आहे त्या खात्यात ते पैसे दिले जातात.
त्यामुळे कुठल्याही मध्यस्थीत यात नसतो. तरीही निकष काळजी घ्या, कुठल्याही फोनला उत्तर देऊ नका. आता मोठी आनंदाची बातमी, आता महिलांना बारा जिल्ह्यात जानेवारीचा हप्ता सुरू. आठशे तीस आणि हजार रुपयांचे दोन मेसेज आणि आधार कार्ड असेल तर दहा हजार रुपये कसे मिळणार याची माहिती समजून घ्या. जानेवारीचा हप्ता अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. डिसेंबरचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी आता अकाउंट चेक करा, कारण की दोन कोटी सेहेचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे मिळालेत असे स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणालेले आहेत, ज्यामुळे आतापर्यंत तुम्हाला हप्ता येणं क्रमप्राप्त होतं. तर दुसरी गोष्ट, जानेवारीचा हप्ता कोणत्या बारा जिल्ह्यात येणार याची यादी मी पुढे सांगणार आहेच, पण आठशे तीस रुपये बघा, हे आठशे तीस रुपये सरकारकडे पडलेले आहेत, ते तुम्हाला द्यायला सरकार तयार आहे, पण तुमची एक अडचण आहे, तुम्ही एक काम केलेलं नाही, त्याच्यामुळे ते पैसे आलेले नाहीत. पहा, मागच्या वर्षी असंख्य महिलांना दिवाळीच्या वेळेस आठशे तीस रुपये आले होते. तुम्हाला आले नसतील तर कमेंट करा, कारण की तुमचे काम राहिलेलं आहे, कारण हे पैसे बारा तासात खात्यात येतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, या योजनेचं नाव आहे बघा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जिच्या अंतर्गत आठशे तीस रुपये येतात आणि दहा हजार रुपयांची केंद्राची योजना आहे की जी आधार कार्ड असले तरी पैसे येतात. फक्त एक छोटंसं काम करायचंय बँकेचं, पण आठशे तीस साठी काय करायचं लक्षपूर्वक ऐका. तर ही योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत ज्या महिला ज्या महिलांच्या नावे ज्या महिलांच्या घरामध्ये गॅस सिलेंडर आहे कुठल्या तरी कंपनीचा, त्यांनी काय करायचं, पुरुषाच्या नावावरचा जो गॅस सिलेंडर आहे तर तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. म्हणजे कोणती महिला जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तर तिच्या नावे तो गॅस सिलेंडर ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि तो ट्रान्सफर केला रे केला की लगेच हे पैसे येतात. त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही काय करा की तुमचा जो गॅसचा डीलर आहे तर त्या डीलरकडे जा, त्यांना नाव सांगा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा, ज्यासाठी आम्हाला पुरुषाच्या नावावरून गॅस महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचे. तर लक्षात घ्या, आठशे तीस आठशे तीस आठशे तीस असे तीन वेळा पैसे येणार, म्हणजे अडीच हजार रुपयांचा विषय आहे. त्यामुळे अर्जंट करा, कारण की हे पैसे बारा तासात खात्यात येतात. काय करायचं यासाठी, एकदा हस्तांतरणासाठी जी आहे अर्ज द्यायचा, हस्तांतरण एकदा झालं म्हणजे ते खाते ट्रान्सफर झालं महिलेच्या नावे की पुढे काम करायचं की तुमचा गॅस कलेक्शनचे गॅस सिलेंडर आहे तर ते मोबाईलवरून बुक करून घ्यायचं. आता हे बुकिंग करून घ्या आणि बुक केल्यानंतर तो गॅस सिलेंडर घरी घेऊन यायचा. आणि गॅस सिलेंडर एकदा घरी घेऊन आले की मग काय होतं, तेल कंपन्या ज्या आहेत त्यांना तुमचं नाव जातं आणि तेल कंपन्यांकडून महाराष्ट्राचा जो अन्न पुरवठा विभाग आहे तिकडे नाव जातं आणि तिथून तुम्हाला हे पैसे अर्जंटमध्ये दिले जातात. त्यामुळे लगेच हे काम करा, आठशे तीस रुपयांचा मेसेज तुम्हाला लगेच येणार आहे. दुसरे आहेत हजार रुपये आणि दहा हजार रुपये. लक्षात घ्या, दहा हजार रुपये आधार कार्डवर मिळणार आहे आणि अठरावा हप्ता कोणत्या बारा जिल्ह्यात मिळणार आहे याची यादी शेवटी आहे, त्यामुळे व्हिडिओ बंद करू नका.
हजार रुपये अशा महिलांना की ज्यांच्या नावे शेत जमीन आहे, ज्या महिला शेतकरी आहे त्यांच्यासाठी शेतकरी महिलांसाठी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये प्रतिवर्ष मिळतात. म्हणजे दोन्ही योजनेचे मिळून सहा अधिक सहा बारा हजार, म्हणजे प्रति महिना एक हजार रुपये त्या ठिकाणी येतात. तर याचा हप्ता जो आहे दर तीन महिन्याला वितरित केला जातो, दोन दोन हजार रुपयांच्या टप्प्यात. तर हे चार हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. फक्त तुम्ही पीएम किसान आणि नमो शेतकरीचा फॉर्म भरलाय का? भरला असेल तर कमेंट करा आणि नसेल भरला तर काय करायचं, तुमच्या नावावर शेती असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला याची माहिती आम्ही इथून पुढे देणार आहोत. आता हा झाला प्रश्न एक हजार रुपयांचा. आता पुढचा मेसेज येईल दहा हजार रुपयांचा. तर तो आधार कार्डच्या संदर्भातील एक केंद्र सरकारची योजना आहे. तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असेल तर त्या बँक खात्यात हे दहा हजार रुपये तुम्हाला मिळत असतात. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी तर या योजनेअंतर्गत तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी जनधन खात्यासाठी दिली जाते. आता त्यासाठी काय करायचं बघा, आता लक्षपूर्वक ऐका. त्यासाठी काय करायचं की तुम्ही काय करा, एक तुमचे एक अर्ज घ्या, एक कागद घ्या, एक आधार कार्ड आणि तुमचं बँक खाते पुस्तक घेऊन बँकेमध्ये जा. बँकेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना विचारा की हे तुमचं खाते जनधन आहे की साधक. जर ते खाते जनधन असेल तर त्यांना विचारा ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटीमध्ये दहा हजार रुपये आम्हाला पाहिजे आहेत. आणि जर तुमचं ते खाते जनधन नसेल तर तुम्ही एक अर्ज करून ते खाते जनधनमध्ये ट्रान्सफर करा. ते खाते एकदा जनधनमध्ये ट्रान्सफर केलं की तुम्हाला नुसते दहा हजार नाहीत तर तुम्हाला चार फायदे मिळतात. पहिला फायदा, तुम्हाला अपघात विमा मिळतो, तुम्हाला मोफत एटीएम कार्ड, मोफत चेकबुक त्या ठिकाणी मिळतं, कुठलाही बॅलन्स त्याच्यामध्ये मेंटेन ठेवण्याची गरज नसते. अशा चार ते पाच सुविधा मिळतात. अटल पेन्शन योजनेचा देखील तुम्ही लाभ याच्यामध्ये घेऊ शकता. तर अशा प्रकारे अशा दोन चार योजनांचा लाभ तुम्ही या जनधन खात्याअंतर्गत घेऊ शकता. त्यामुळे जनधन खातं नक्कीच ट्रान्सफर करून घ्या. आणि हे जे दहा हजार रुपये आहे हा ओव्हरड्राफ्ट किंवा छोटासा कर्ज तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मिळत असतं. त्यासाठी व्याजदर अतिशय कमी असतो आणि हे पैसे तुम्ही फार वेळ ठेवू शकता, पण हे पैसे वापस द्यावे लागतात ही गोष्ट एकदा लक्षात घ्या. आणि ही देखील ओव्हरड्राफ्टची फॅसिलिटी जनधन खात्यावर आहे. तर त्याविषयी तुम्हाला अजून माहिती लागली तर कमेंट करा, आम्ही त्यावर अजूनही एक स्पेशल व्हिडिओ त्यावर घेऊन येऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जानेवारीचा हप्ता देखील आता अर्जंटमध्ये सुरू होणार आहे. आता उशीर होणार नाही. डिसेंबरच्या हप्त्याला फार उशीर झाला होता, इतका उशीर आता बिलकुल होणार नाही. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला किती मिळाला, आतापर्यंत किती पैसे मिळाले कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आता अपडेट पटापट येणार आहेत आणि त्या अपडेट तुम्हाला वेळेआधी जाणून घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा हप्ता मिस होऊ शकतो. त्यामुळे कमेंट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.